हॅलो फ्रेंड्स, Pornima's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांतीसाठी स्पेशल अशी तिळाची चिक्की किंवा तिळाची वडी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण त्याचे साहित्य पाहूया. तर मी घेतलेले आहे एक वाटी तिळ घेतलेले आहे, त्यानंतर त्याच प्रमाणात गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि तूप घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण कढई तापण्यास ठेवलेली आहे. आता यामध्ये मी एक वाटी तिळ घातलेले आहेत. आता तिळ थोडेसे भाजून घेणार आहे, जास्त खरपूस नाही करायचे आपल्याला, फक्त थोडे तडतडले की गॅस बंद करायचा आहे, पण ते सारखे हलवत राहायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे तिळ सारखे हलवत राहायचे आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जळणार नाहीत. अशा प्रकारे तिळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. तिळ आपले भाजलेले आहेत, तर हे एका डिशमध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर पुन्हा एकदा गॅस चालू करून कढई तापायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि गूळ आपल्याला त्या तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर गुळाची कन्सिस्टन्सी काय असणार आहे ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे. गूळसुद्धा सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही आणि जळणार पण नाही. अशा प्रकारे गूळ आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे. तो तुपामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता जसा जसा तो तापत जाईल तसा तसा तो हलका होत जातो. अशा प्रकारे आपल्याला गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण हा झाला का नाही समजण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता 1-2 ड्रॉप्स ते गुळाचे घालणार आहे. आणि जर गुळाचे असे काप होत असतील म्हणजे तर अजून होत नाही आहे, चिवटपणा आहे, म्हणजे अजून आपला पाक झालेला नाही आहे. जोपर्यंत ते असे कुरकुरीत होणार नाही तोपर्यंत आपल्याला गूळ पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता पुन्हा एकदा आपण चेक करणार आहे.
पुन्हा एकदा 1-2 थेंब आपण घालून पाण्यामध्ये चेक करणार आहे. थोडं गार करून देऊ आपण. नंतर तो असा क्रंचीपणा आपल्याला जाणवतो त्याचा, मग समजून जायचं की आपला गूळ आता चिक्कीसाठी तयार आहे. कडकपणा त्याचा जाणवतो आपल्याला. आता माझासुद्धा गूळ तयार झालेला आहे. आता यामध्ये मी तिळ घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे तिळ आणि गुळाचं. खूप छान कुरकुरीत अशी ही चिक्की तयार होती. नक्की तयार करा, खूप सोपी पद्धत आहे. या संक्रांतीसाठी नक्की ट्राय करा. आणि नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर झालेलं आहे मिश्रण एकत्र. आता पोळपाटाला आपण तूप लावून घेऊया. अशा प्रकारे मी पोळपाटाला तूप लावून घेत आहे. त्यानंतर लाटण्याला सुद्धा तूप लावून घेत आहे. आता सर्व मिश्रण आपण या पोळपाटावर काढून घेणार आहे. आणि तुम्ही तुमच्या हवे ते कन्सिस्टन्सीमध्ये कमी जास्त, पातळ, मध्यम या प्रकारामध्ये लाटून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व मिश्रण मी पोळपाटावर काढून घेतलेलं आहे. आता आपण ते लाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे ते थोडे लाटण्याला चिकटते. अशा प्रकारे आपल्याला पातळसर त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. ग्लेज बघू शकता तुम्ही, तुपामुळे चांगला ग्लेज आलेला आहे त्याला, एक प्रकारची चकाकी आलेली आहे आपल्या चिक्कीला. आता गरम आहे तोपर्यंतच आपल्याला चाकूने कट पाडून घ्यायचे आहे चिक्कीला, कारण एकदा गार झाले की आपल्याला ते कट पाडता येणार नाही. तर अशा प्रकारे मी कट पाडून घेणार आहे. बघू शकता, छोटे छोटे आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व तयार करून घेते. असे सर्व काप आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. कलर बघू शकता, खूपच छान कलर आलेला आहे. आणि आता गरम आहे तोपर्यंतच आपल्याला सुरीने ते खालून उचलून घ्यायचं आहे, कारण गार झाल्यानंतर ते पोळपाटाला चिटकून बसू शकतं. त्यामुळं गरम असतानाच आपल्याला चाकूनेच असं वर उचलून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत.
बघू शकता, आता इझिली निघते ते. एकदा गार झालं की नाही निघणार, त्यामुळे गरम असतानाच काढून घ्या. आणि क्रंचीनेस मी तुम्हाला दाखवते कसा आहे तो. बघू शकता, खूपच कुरकुरीत आणि टेस्टी अशा या आपल्या वड्या किंवा तिळाची चिक्की तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you.